20 तारखेच्या निवडणुकीमध्ये मतदानाला आपण तर जायचंच आहे, पण जे आपल्या घरातले आहेत तेही सगळे आणि शेजारी पाजारी मतदान करतायत याची जरा थोडंसं मी जसं म्हटलं की आपलं आणि परावं, पराव्याचं आपल्याला काय करायचं आहे, तर आपण एका जगात राहतो, त्याचा आणि आपला संबंध आहे. जे हा देश, राष्ट्र, धर्म टिकवू इच्छितात त्यांनाच मतदान करायचं आहे. असं तुम्ही सर्वांना खुशाल सांगा असं मी तुम्हाला आवाहन करीन. कारण मी दसऱ्याच्या दिवशी बोललो की पुढचे दिवस फार वाईट आहेत, तो आत्ताच्या माझ्या बोलण्याचा विषय नाही आहे, पण आता मी केंद्रातून सांगत जाईन ही गोष्ट असं ठरवलं आहे. त्या प्रकारे ही या इलेक्शनकडं देखील जीवन मरणाची गोष्ट म्हणून पाहावं आणि मतदान करावं आणि जे राष्ट्रीय आहेत, धर्म मानणारे आहेत अशांना मतदान करावं असं मी सांगेन. हरि ओम तत्सत. हरी हरी.